जय महाराष्ट्र सर्वांना. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचं राजकारण एक असा विषय झालेला आहे की संपूर्ण देशामध्ये जेवढं राजकारण चालत नसेल तेवढं सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कोण कोणाबरोबर जातं आहे, कोण कोणाशी युती करतं आहे, जे एका ताटात बसलेले माणसं आज एकमेकांच्या विरोधात उभे राहून त्यांना गलिच्छ भाषेमध्ये बोलताना दिसत आहेत. म्हणजे राजकारणाची जी पातळी आहे ती कुठल्या थराला जाऊन पोचलेली आहे ना, हे सांगता येत नाही. म्हणून सर्वसामान्य लोकांचा असा समज झालेला आहे की राजकारणापासून आपण लांब राहायचं. आणि त्यामुळे झालंय काय माहिती आहे का, सर्वसामान्य ह्या राजकारण्यांवरती किंवा राजकीय गोष्टींवरती अभ्यास किंवा विचार करायचं सोडून दिल्यामुळे ह्या ठराविक राजकीय नेत्यांचं इतकं फावलेलं आहे, इतकं बळावलेलं आहे की त्यांना कुठली मर्यादा राहिलेली नाही, त्यांना कुठली सीमा उरलेली नाही. त्यांना माहिती आहे की त्यांना कोण जाब विचारणार नाही, त्यांच्या जिभेला हाड राहिलेलं नाही. म्हणजे पाहिजे तेवढा भ्रष्टाचार होतोय, कोण त्यांच्या विरोधात गेलं तर ईडी लावतात किंवा म्हणजे जे आरोप प्रत्यारोप आहेत ना ते फक्त भ्रष्टाचाराचे आहेत. कोणी किती खोके खाल्लेत, कोणी किती खोक्यांचा भ्रष्टाचार केलेला आहे. याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेला काय मिळतं तर कर्ज, कर्जबाजारीपणा. कारण आर्थिक बजेटच्या नावाखाली जनतेला एवढी पिळवणूक केलेली आहे, एवढे टॅक्स वसूल केले जातात. सर्वसामान्य जनता जी आहे कर्जाच्या बोजाखाली ती खाली पडलेली आहे. याविषयी राजकारण्यांचं बिलकुल लक्ष नाही. जो सत्तेवर येतो तो फक्त स्वतःची पोळी भाजतो, करोडोचा भ्रष्टाचार करतो आणि ईडी लागावी नाही म्हणून इकडून तिकडे उड्या मारतात. बरं, त्यांची म्हणजे आधीचे सुद्धा राजकारणी होते पण त्यांची एक पातळी होती. आता कोणाला काय राहिलेलं नाही. कारण आता काल परवा चित्रा वाघ यांचं विधान परिषदेतलं भाषण ऐकलं. शिवसेने ठाकरे ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांच्या विरोधात त्या बोलायला जेव्हा उभ्या राहिल्या तेव्हा त्यांची भाषा ही कुठल्या थरावरती चालली होती आणि ज्या प्रकारे त्या ओरडून बोलत होत्या, असं वाटत होतं नेमकं ह्यांना काय सांगायचं आहे, काय म्हणायचं आहे. कारण मी अशा महिला नेत्या ज्या आहेत, ज्यांचा संयमीपणा मी पाहिलेला आहे, ज्यांची बोलण्याची पद्धत ऐकलेली आहे, म्हणजे मी खूप प्रभावित आहे. अशा काही महिला राजकीय नेते आहेत त्यांना मी खूप ऐकत असते. याचंच एक उदाहरण म्हणजे खासदार सुप्रिया सुळे मॅडम. सुप्रिया सुळेंचं संसदीय भाषण मी नेहमी ऐकत असते. त्यांची बोलण्याची पद्धत, ते विषय मांडण्याची पद्धत, त्यांना जो मुद्दा मांडायचा तो अचूकपणे मांडणं, म्हणजे त्यांच्या बोलण्याला मी खरोखर प्रभावित आहे. कारण खूप कमी महिला नेत्या आहेत ज्या अशा प्रकारे मांडणी करतात.
म्हणजे महाराष्ट्रातून जर म्हटलं तर सुप्रिया सुळे यांचं मी कायम ऐकत असते. जरी मी त्या पक्षाची नाही आहे तरीसुद्धा त्यांचं भाषण मला आवडतं, भाषण करण्याची पद्धत आवडते. संसदेमध्ये ज्या प्रकारे ते मुद्दे मांडतात, विरोधकांना ज्या प्रकारे जाब विचारतात, ती पद्धत त्यांची मला अतिशय आवडते. आणि काल जेव्हा मी चित्रा वाघ यांचं जेव्हा मी ऐकलं, बरं ह्या चित्रा वाघ सुद्धा पहिल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच होत्या आणि त्याच्यातूनच त्या बाहेर पडलेल्या आहेत. जेव्हा त्यांच्यावरती त्यांच्या नवऱ्याचा काहीतरी फ्रॉड समोर आला, त्यांच्यावरती जेव्हा ईडी लागणार होती तेव्हा त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बाहेर पडल्या. त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या ढसाढसा रडल्या की शरदचंद्रजी पवार हे माझे गुरु आहेत आणि माझा नाईलाज आहे, मी पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करते, अशा अक्षरशः त्या रडल्या होत्या. त्या चित्रा वाघ काल त्यांचं जेव्हा मी विधान परिषदेतलं ऐकलं, त्यांचं म्हणणं, त्यांचं भाषण, तर त्यांचे जे शब्द आहेत ना, म्हणजे तुम्ही खरंच राजकीय नेते आहात. राजकीय नेत्यांना एक संयम असतो, बोलण्याची पद्धत माहिती असते. तुम्ही आरोप पण करताना त्या समोरच्या आमदाराची तेवढी रिस्पेक्ट ठेवली पाहिजे. हे साधे एथिक्स आहेत, संस्कार आहेत, ते ते पाळले गेले पाहिजेत. गरज नाही आहे की तुम्ही महिला आहे म्हणून तुम्ही कसंही बोलणार. हेच जर एका पुरुष नेत्याने जर बोललं असतं चित्रा वाघांना, मग हा विषय कुठे गेला असता? मग महिला संघटना उभ्या राहिल्या असत्या, महिलांचा अपमान झाला असता. चित्रा वाघ जे बोलल्यात त्याच्यात महिलांचा सुद्धा अपमान केलेलाच आहे त्यांनी, कारण त्यांचे शब्द असे होते की असे 56 लोकांना पायात बांधून मी फिरते, याचा अर्थ त्यांनीच सांगावा.
उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय?
म्हणजे तुमची जीभ एवढी घसरली, तुम्हाला त्या सभेची मर्यादा तुम्हाला कळली नाही की आपण काय बोलतोय, कोणाला बोलतोय. बरं, तुम्ही आमदार आहात आणि ज्या समोर आमदाराला बोलतात तेही आमदारच आहेत कुठल्याही पक्षाचे. आरोप प्रत्यारोप चालत राहतात, पण तुम्ही जी एकमेकांना बोलण्याची पातळी तुम्ही ओलांडलेली आहे ना, खरं तर महाराष्ट्राचं राजकारण असं नव्हतं. शरदचंद्र पवार आणि बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा मित्र होते. बाळासाहेब ठाकरे सुद्धा पवारांना खूप टोचून बोलायचे, दोघांमध्ये वाद सुद्धा झालेले आहेत, पण तरीसुद्धा एक मर्यादा, एक पातळी त्या दोघांमध्ये आहे.
आधीचं राजकारण, आधीचे राजकीय नेते यांच्याकडून थोडं शिकण्यासारखं आहे. आत्ता सर्रासपणे एकमेकांना शिव्या घालतात, विधानसभेमध्ये तुम्ही काही बरळताय, काही बोलताय. चित्रा वाघ तुम्ही बोलून गेलात, पण इथे बऱ्याच महिलांना ह्या गोष्टीचा धक्का लागलाय की राजकारणामध्ये जाणं म्हणजे 56 लोकांना पायात बांधून फिरणं हा त्याचा अर्थ होतो का? म्हणजे राजकारणातल्या महिलांकडे सर्वसामान्य महिलांचा किंवा सर्वसामान्य जनतेचा बघण्याचा दृष्टिकोन तुमच्यासारख्या मोठ्या नेत्यांमुळे बदलला जातोय. मग महिला का राजकारणात येतील? जर महिलांना पुढे जायला पुरुषांचा आधार लागतो असं म्हणणं आहे का चित्रा वाघांचं? असे 56 तुम्ही पायात बांधून फिरताय? चित्रा वाघांनी समस्त महाराष्ट्रातल्या महिलांची माफी मागावी, कारण बऱ्याच महिला राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहेत. मी सुद्धा एक राजकीय पक्षामधून काम करत आहे. तर अशा वेळेला ही महिलांची अतिशय घाणेरडे प्रकारे केलेली बदनामी जी विधान परिषदेमध्ये झालेली आहे, कारण तिथे लाईव्ह रेकॉर्डिंग चालू आहे, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघत असताना तुमची भाषा ह्या प्रकारची व्हावी. खरं तर तुम्ही आमदार अनिल परबांना बोलले नाही, तुम्ही महिलांची बदनामी केलेली आहे. ज्या महिला राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन जो आहे ना तो बदलेल, आणि जर बदलला तर ह्याची पूर्ण जबाबदारी चित्रा वाघसारख्या महिलांनी घ्यावी. कारण तुम्ही इतकी वर्ष राजकारणामध्ये काम करत असताना तुम्हाला इतका माज आणि इतका घमंड सत्ताधारी पक्षाचा इतका तुमच्या डोक्यात घुसलेला आहे की तुम्ही तुमची पातळी विसरून जाता, तुम्ही कोणाला काही बोलता. मला तर कौतुक वाटेल देशात आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, कारण ते मुख्यमंत्री आहेत. आत्तापर्यंत त्यांची जीभ घसरलेली मी कधी त्यांचं भाषण ऐकलेलं नाही. तर मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्ही जरा तुमच्या कार्यकर्त्यांना विचारा किंवा त्यांचं एक ट्रेनिंग स्कूल लावा तुम्ही. राज्यसभेत, विधानसभेत कशा प्रकारे बोललं पाहिजे, आपली मागणी कशा प्रकारे मांडली पाहिजे. तो एक नितेश राणे आधी काँग्रेसमध्ये होता तेव्हा त्याची भाषा वेगळी होती, आता जेव्हा भाजपमध्ये आला त्याच्या जिभेला हाडच राहिलेलं नाही आहे. म्हणजे तो कोणाबद्दल, कुठल्याही राजकीय नेत्याबद्दल तुम्ही अशा अश्लील भाषेमध्ये किंवा शिवीगाळ करून जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा भाजपचे सर्वेसर्वा का गप्प बसतात? तुमच्या पक्षाची बदनामी होते असं तुम्हाला वाटत नाही का? कारण भाजपकडे सगळे अशाच प्रकारची माणसं आहेत असं समज झालंय, कारण तुम्ही अशा लोकांना जाणून बुजून पुढे केलेलं आहे का? बरं, याच्यामध्ये कुठल्या पक्षाची बदनामी नाही, बदनामी होते ती फक्त भाजपची, कारण ही माणसं सगळे भाजप पक्षामधून बोलत आहेत. जेव्हा हे इतर पक्षामध्ये होते तेव्हा त्यांच्याकडे असं कुठलंही त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही, पण जेव्हा ही माणसं जेव्हा भाजपमध्ये गेली त्याच्यानंतर त्यांची ही भाषा जी आहे बदललेली भाषा. खरं तर चित्रा वाघ यांना मी सुसंस्कृत समजत होते, पण हे ऐकून मला वाटत नाही की त्यांच्यामध्ये कुठला संस्कारीपणा आहे. तेव्हा ह्या वक्तव्याबद्दल चित्रा वाघ यांनी माफी मागितली पाहिजे. त्या उलट त्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन आणखीन काही काही जणांवरती आरोप करताना दिसतात. म्हणजे त्यांना जरा पण असं वाटत नाही की आपण चुकीची भाषा बोललेलो आहोत. महिला असो, पुरुष असो, जेव्हा तुम्ही राजकारणामध्ये येता तेव्हा तुम्ही संयम, स्थिरता, तुमचे मुद्दे मांडण्याची पद्धत हे सगळं तुम्हाला शिकायला पाहिजे. इथे असं नाही होत की उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. तेव्हा राजकारणात ज्या महिला येण्यासाठी इच्छुक आहेत किंवा ज्या राजकारणामध्ये या अगोदरपासून काम करतायत, सगळ्यांनी हे बोलण्याची पद्धत शिकून घ्या. जर येत नसेल, माहिती नसेल तर बोलण्याची पद्धत शिकून घ्या. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.